बिरदेव ढोणे, नाही नाही, IPS Birdev Dhone. आता हे नाव महाराष्ट्रातल्या कुठल्या कुटुंबात माहीत नाही असं तुम्हाला वाटतं का? IPS Birdev Dhone यांचा ज्यावेळेस UPSCचा रिझल्ट आला, त्याच्यानंतर त्यांची मुलाखत झाली आणि या मुलाखतीनंतर बिरदेव ढोणे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये व्हायरल झाले. आणि हे व्हायरल होण्याचं कारण आहे त्यांचा इथपर्यंतचा प्रवास. मेंढपाळाचा मुलगा ते IPS Birdev Dhone हा प्रवास सर्वसाधारण नव्हता. आपण त्यांच्या मुलाखतीतून पाहिलं की बिरदेव ढोणे यांनी किती अथक परिश्रम घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, आलेल्या अनेक अडचणींवर त्यांनी कशा पद्धतीनं मात मात केली आणि त्याच्यानंतर या अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनी, मित्रांनी त्यांच्या पाठीशी उभा राहिले आणि त्याच्यानंतर बिरदेव ढोणे यांनी UPSC सारखी अवघड परीक्षा क्रॅक केली आणि मेंढपाळाचा पुत्र असलेला बिरदेव ढोणे हा IPS Birdev Dhone ठरला. सगळ्यात महत्त्वाचं काय तर बिरदेव ढोणे यांचा प्रवास जसा जसा सोशल मीडियावरती पुढे यायला लागला, तसा तसा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी बिरदेव ढोणे यांचा अभ्यास करायला सुरुवात केली. म्हणजे काय तर बिरदेव ढोणे यांचे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली. बिरदेव ढोणेसारखा एक तरुण विद्यार्थी जर कष्टाच्या जोरावरती, संघर्षाच्या जोरावरती IPS पर्यंत पोहोचत असेल तर आपण का करू शकत नाही, असे अनेक तरुण मनाशी खुणगाट बांधून अभ्यास करायला लागले. तर दुसऱ्या बाजूला जी लहान मुलं आहेत, जी विद्यार्थी दशेतली मुलं आहेत, यांच्यापर्यंत बिरदेव ढोणे पोचले पाहिजेत म्हणून काही शिक्षक देखील कसरत करायला लागले. आता याच्यामध्ये सर्वात आघाडीवर ठरली ती सांगली जिल्ह्यातील भोसेगावची मराठी शाळा, मुलींची मराठी शाळा. नेमकं या शाळेमध्ये काय घडलं, बिरदेव ढोणेंचा संघर्ष आणि बिरदेव ढोणे कसे घडले हेच या शाळेने पडद्यावरती मुलींना आणि विद्यार्थ्यांना दाखवायला सुरुवात केली. नेमकं भोसेच्या या मुलींच्या शाळेमध्ये नेमकं काय काय घडलं हेच सांगणारा हा स्पेशल रिपोर्ट.
ही आहे सांगली जिल्ह्यातील भोसे गावातील मुलींची मराठी शाळा. जिल्हा परिषदेच्या या शाळेमध्ये शिक्षक नेहमीप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकातील धडे शिकवत होते. मात्र आज अचानक त्यांनी टीव्हीवरती नुकतेच IPS झालेले बिरदेव ढोणे यांचा व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवायला सुरुवात केली. याच्यामागं या शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना अशा होतकरू तरुणांची प्रेरणा मिळावी असा उद्देश असल्याचं सांगितलं. विद्यार्थ्यांनीही बिरदेव ढोणे यांचा सर्व कठीण काळातील प्रवास अधोरेखित केला आणि आपल्या मनामध्ये साठवून ठेवला. या विद्यार्थिनी हा व्हिडिओ पाहून भारावून गेलेल्या दिसल्या. यानंतर आपण सुद्धा IPS Birdev Dhone यांच्यासारखं उज्ज्वल भविष्य घडवू अशा प्रकारचा आशावाद शिक्षकांनी व्यक्त केला.
नमस्ते, मी सौ उषा अरुण सोनवणे, जिल्हा परिषद शाळा नंबर 2 भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. बिरदेवचा व्हॉट्सअपवरती व्हिडिओ आला आणि तो बघावा अशी इच्छा झाली. सिलेक्शन झालेलं बघून तो व्हिडिओ बघितला आणि तो मला इतका आवडला की शाळेत येऊन आपल्या मुलींना दाखवावा ही मनात इच्छा आली. शाळेत आली दुसऱ्या दिवशी आणि मुलींना व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओमध्ये ज्या त्या मुलाला आलेल्या अडचणी, कठीण प्रसंग ऐकून मुलींनाही त्यातून प्रेरणा निर्माण झाली आणि भविष्यामध्ये या मुली सुद्धा अशाच उच्च पदावर जातील अशी अपेक्षा वाटते आणि ही प्रेरणा सर्व मुलींना मिळाल्यामुळं त्यांचे पालकही खुश झाले.
नमस्कार, मी राहुल बाबासो गणेशवाडे, जिल्हा परिषद शाळा नंबर 2 भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. नुकताच UPSC चा रिझल्ट लागला आणि या रिझल्टमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील बिरदेव ढोणे यांनी ऑल इंडिया 551वी रँक मिळवून IPS post मिळवली. Jahir Sabha या युट्यूब चॅनेलवरती त्यांची मुलाखत बघितली आणि मुलाखत बघत असताना हे जाणवलं की आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी परिस्थिती कधीच अडसर ठरू शकत नाही आणि ही मुलाखत अत्यंत प्रेरणादायी अशी वाटल्यामुळं ही मुलाखत मोठ्या स्क्रीनवरती आपल्या शाळेतील मुलींना दाखवावी असं वाटलं आणि मी तो व्हिडिओ आमच्या शाळेमध्ये मुलींना दाखवला. खरंच अत्यंत प्रेरणादायी असा हा व्हिडिओ आमच्या मुलींना देखील खूप आवडला आणि हा व्हिडिओ बघून नक्कीच त्यांच्या मनामध्ये सुद्धा एका स्वप्नाची आज पेरणी झाली, कारण आपण जे पेरतो तेच उगवतं आणि चांगली पेरणी आता झालेली आहे आणि निश्चितच चांगलं उगवणार आहे आणि भविष्यात या मुली देखील बिरदेव ढोणे यांच्याप्रमाणे IAS IPS होण्यासाठी प्रयत्न करतील आणि आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी ठरतील याची खात्री वाटते.